जय मल्हार या मालिकेतून अभिनेता devdatta nage घराघरात पोहोचला. सध्या तो star प्रवाहवरील ude ga ambe उदे या मालिकेत महादेवांची भूमिका साकारतोय. नुकतीच या मालिकेची संपूर्ण टीम आता होऊ दे धिंगाणाच्या मंचावर आली होती. तर यावेळी देवदत्तचं एक युनिक टॅलेंट सर्वांना पाहायला मिळालं.
एकदा devdatta nage सरांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आवाज.
देवदत्तचा हा परफॉर्मन्स तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.